राम राम मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिन्याला महिलेला 1500 रुपये मिळणार आहे. त्या संदर्भात उद्या जे ऑनलाईन फॉर्म, ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे, त्या अगोदर ही कागदपत्रे तयार ठेवायची आहेत. मी महत्त्वाचे काही कागदपत्रे सांगत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या जाहिरातीनुसार तुम्ही बघू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे ही काय महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आता ही 8 कागदपत्रे आहेत. पहिला, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आहे. दुसरा म्हणजे लाभार्थ्याचे आधार कार्ड, म्हणजे महिलेचे आधार कार्ड. तिसरा, महाराष्ट्र राज्य अधिकार प्रमाणपत्र म्हणजे डोमिसिल, नाहीतर महाराष्ट्र राज्याचे जन्मदाखला. चला आता चौथा बघूया. सक्षम प्राधिकारी यांना दिलेले कुटुंबाच्या प्रमुखांच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे पटवाऱ्याकडून उत्पन्नाचा दाखला जो कोणाला लागते त्यांच्या नावाचा हवा. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असावा. पाचवा म्हणजे बँक खात्याचे पासबुक, त्याच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. सहावा, 5 फोटो आकाराची फोटो एक. सातवा, राशन कार्डवर महिलांचे नाव असणे आवश्यक आहे. तसाच आठवा, सादर योजनेची अटी सक्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. याची काही आवश्यकता नाही. ज्यावेळी आपण फॉर्म भरू ऑनलाईन त्यावेळी ते भरले जाईल.
ही महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.